आता एवढं तोंड काढते आता इथं एवढं.
ए, वेदांत. ऐका ना दादा, एक जण पलीकडून जा, एक जण इथं थांबा, एक जण मध्ये जा. इथे एक जण पलीकडून जा, पलीकडून जा, एक जण करू नका, व्यवस्थित फिटिंग लावा.
इथं समोर बघा, समोर तोंड आहे इकडे.
हात्यार कुठे आहे? हात्यार, अय हात्यार कुठे आहे?
नका का ते हो, हे डब्बा आहे ना, लाल डब्बा, हो का, त्याच्या समोर तिथं तोंड आहे त्याचं.
हा थांबा थांबा थांबा.
कुठे आहे आता? ह्याच्यात आहे का?
हा ते ते ते
हा इथं, हा ह्याच्या खाली आहे. बॅग द्या तुमच्या इकडे मला.
थांबा थांबा, काय कुठं नाही
बॅग काढा मॅडम, बॅग
इथं
जाणार.
काढा की तुम्ही.
ठेवा.
सोडा सोडा आता जरा. बघ रे दादा, चुकून उभं राहा.
इकड नाही, इकड नाही.
हे काय?
काय नाही, पाईप येतो.
मॅडम तुम्ही सारखा,
पाईप काढू का इकडं? थांबा थांबा, आणू का ते बॅग?
नाही नाही,
मॅडम तुम्ही तिथे थांबा, तुम्ही आपल्या घरात थांबा.
मागच्या वेळेस इथं बिळं लय होती, त्याच्यामुळे भेटला नाही. बिळा नसतील ना तर साप कुठं जात नाही, भेटतोच मग. आता तो आपल्याला पक्का भेटूनच जाईल बघा. बिळ नाही ना? नाही.
सोडू नका बघा आता, सुट्टी देऊ नका.
अहो नाही दादा, बिळात गेलो आम्हाला पण नाही काय करता येत.
हे काय आहे, पलीकडून निघला.
निघू द्या निघू द्या, कुठं नाही जाणार, घाबरू नका. तर दोन वेळा यापूर्वी येऊन गेले. इथं खूप सारी बिळ होती त्यावेळेस मित्रांनो, उंदरांची आणि घुशींची, त्यामुळे तो काय आम्हाला भेटला नव्हता. आणि ह्यावेळेस त्यांनी काय केले, पूर्ण कोबा
तोच तोच बाबा आहे.
केवढा आहे
सेकंदात कसं पळ काढला बघा त्याने.
हाच होता मॅडम मागच्या वेळेस.
हाच होता ना,
हो, हाच होता.
काय बघत होतो हात.
हात लावून दिले तर दादा डायरेक्ट पडायला लागले.
यो केवढा फाना आहे बाबू.
ताई, मला 2 मिनिटं व्हिडिओ काढू द्या.
म्हणजे कुठे जायचंय ताई, साप गेला तर अवघड आहे.
तुला संतोष काय सांगत होते तिथे लय वेळ बसणार नाही तो, त्याला उन्हाने गरम होत.
तर बघा सेकंदात कसा बाहेर आला तो आणि पळायला लागला.
पाळायचं का आपल्याला?
खूप हुशार आहे हा मित्रांनो. मी दोन वेळा आली, इथं खूप भीड होती म्हणून मला भेटला नाही.
पाळू की आपण, दूध बीत ठेवा नाही
आणि आता ह्यावेळेस काय केलंय त्यांनी, पूर्ण कोबा करून घेतला, त्याच्यामुळे बघा ह्यावेळेस लगेच भेटला.
कुत्र पाळले नाग पापे.
म्हणजे घराच्या आसपास बिळ असतील तर साप येतात आणि लपायला चांगली जागा असते, त्यामुळे जात नाही ते तिथून. त्यामुळे घराच्या आसपास बिळ ठेवू नका, कोबा करून घ्या.
मेघा हो मेघा,
थांबा थांबा ना सचिन दादा.
विषारी चला लांब घ्या करून घ्या.
चक्कर घातले
मेघाने पाप केलं बरं का, मी पाळला होता राव जाणून.
पांडुरंग केवढी येते माती बघ थोडा काय
तुम्ही काय नका करू हो दादा, एक जण साप पकडत आणि दुसऱ्याने कधीच मध्ये काय करायचं नाही.
चक्कर झाला काय
संतो आपल्या मोबाईलला घे ना एक फोटो काढून.
आहे आहे, मी व्हिडिओ काढले, तुम्हाला सेंड करते.
बाई बघा त्याची त्या बाईला चक्कर घालायचं सुचना
खराब झालं ते, खायलाच नाही भेटलं त्याला काय.
तिच्या पाय पडले, चप्पल एक घातली, एक पळाली कशी
मला.
उय, उय.
कोपऱ्यात.
एवढा वेळ नाही नागच होता
एकी इकडे एकी वाय.
त्यांनी म्हणजे जागा सोडलीच नव्हती म्हणायचं.
जरा
नाही नाही, इथं.
राहून राहून येतच होता.
काय खायला जरा.
कोण कोण जन्मात असं ना.
मग तेच ना, खायला नाही मग असं.
अरे.
पाण्याच्या टाकीत देतो टाकू.
कसलाच बाबा.
बरोबर जातात ना आतल्या.
झालं का?
बाय बाय रे बाई.
नाही, बाहेर तरी काय तो.
काय सांगा बाई.
गेला.
ते बघा, सगळा गेला आता काय बाहेर येतो.
आता नाही येणार अजिबात.
अगं पिसाळ काय सांगा.
नाही ते इकडं दोन ठेवल्यात असेल त्यांनी.
आई.
हे बघ, हे काय
पहिल्या जागेवर येऊन बसला.
बराच वेळ झालाय, आला बसलाय तो.
होय, आपले बाबा बघा ना किती विशेष आहे का कोण?
हॅलो. हो, पकडला बरं का, तोच होता. तोच होता नाग आपला पहिला होता ना, तोच होता.
मी तर रोज लाईट लावाय गेलो ना, पळतच जातो.
काढली काढली, व्हिडिओ काढली मी. हा, ते काय त्यांनी पॅक केला आता.
मला वाटलं ही घरातच नाही ना, ती लई उठवला.
असं वाटतं पाय खाली येतो का काय.
अहो, माझा तुफान चालू आहे.
ह्यात काय मॅडम, दोन्ही कोपरे.
नाही हो.